बाहेर मस्त अशी थंडी पडलेली आहे, त्यामध्ये जर गरमागरम पराठे भेटले तर स्वर्गसुखच आहे. आज आपण छान असे खुसखुशीत बाहेरून असे एकदम खरपूस झालेले, आतमध्ये भरपूर अशी गोबीची फिलिंग असलेले पराठे कसे घरी बनवायचे ते बघतोय. आपण अजिबात विकतसारखे पराठे बनवत नाही, त्यामध्ये भरपूर असं तूप टाकतात, प्रेस करतात, ते फुगतात, चवीला काही छान लागत नाही, दिसायला छान दिसतात पण चव नसते तशी. तुम्ही एक वेळेस या पद्धतीने गोबीचे पराठे नक्की करून बघा. मी खात्री घेऊन सांगते, हे पराठे खूपच छान होतात चवीला. तुम्ही एक नाही दोन पराठे खाल, एवढे टेस्टी होतात. सर्वात अगोदर आपण पीठ मळून घेणार आहोत. मी इथे छोटं पातेलभर गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये सहा ते आठ पराठे होतात मीडियम साईजचे. थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळण्याच्या अगोदर मी थोडंसं मीठसुद्धा टाकलेलं आहे. एकदाच खूप पाणी टाकू नका, थोडं थोडं पाणी टाकत राहायचं आहे आणि असं रगडून रगडून पीठ मळून घेणार आहोत. पीठ मळल्यानंतर याच्यावरती एक झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनिट साईडला ठेवणार आहोत. पराठे बनवण्यासाठी आपल्याला भाजी बनवण्याची गरज नाही आहे. सर्वात अगोदर आपण हा गोबी स्वच्छ धुवून घेतला, नंतर खिसून घेतलेला आहे. माझ्याकडे थोडंसं पनीर होतं त्यामुळे ते मी मिक्स करत आहे. तुम्ही पनीरऐवजी गाजर, शिमला मिर्च जे आवडते ते मिक्स करू शकता. आता यामध्ये हिरवी मिरचीचा ठेचा टाकत आहे. चार ते पाच हिरव्या मिरच्या कुटून घेतलेल्या आहेत, त्यामध्येच लसण आणि अद्रकसुद्धा होतं. भरपूर असा कोथिंबीर घालत आहे कारण बाजारात खूपच जास्त भेटतोय सध्या. बारीक चिरलेला कांदा आहे, कांदा हा बारीक चिरून घ्या, नाहीतर पराठे फुटतात लाटताना जाडसर असेल तर. लाल तिखट आहे, चवीनुसार मीठ, धने जिरे पावडर आहे, थोडासा चाट मसालासुद्धा टाकू शकता आवडत असेल तर. आणि कोरडं गव्हाचं पीठ टाकायचं आहे दोन चमचे, म्हणजे ही जी स्टफिंग आहे ती ओलसर राहते, जास्त कोरडी होत नाही, व्यवस्थित बाइंडिंग येते पराठ्याला. छान हाताने असं मिक्स करून घेतलेलं आहे. आपली ही स्टफिंग तयार आहे. जे आपण कणिक मळलं होतं त्याचा एक छोटासा असा गोळा बनवून घेऊ. छान हाताने परत एक वेळेस मळून घ्यायचं. हाताला चिटकत असेल तर थोडंसं तेलसुद्धा लावू शकता. खाली कोरडं पीठ टाकत आहे, त्यावरती कणकेचा गोळा असा आपण बनवून घेत आहोत. मध्ये थोडासा जाडसर ठेवायचा आणि कडा त्याच्या पातळ करायच्या आहेत. गोबीची स्टफिंग ठेवायची यामध्ये. जाडसर असा पराठा लाटून घेणार आहोत. छान असा पराठा लाटून घ्यायचा, जास्त पातळ करू नका, थोडे जाडच पराठे छान वाटतात. लाटल्यानंतर लगेच आपण हा भाजून घेणार आहोत. चवीला ते एवढे छान होतात, तुम्हाला विश्वास बसणार नाही की तुम्ही हे घरी बनवलेत. खरंच खूप टेस्टी होतात. एक वेळेस तरी या पद्धतीने नक्की करून बघा. दोन्ही पण साईडने छान भाजून घेणार आहोत.
बघू शकता तुम्ही याच्यामधली फिलिंग दिसत आहे वरती आपल्याला, त्याहूनच तुम्हाला अंदाज येईल की पराठे चवीला पण तेवढेच छान झालेले आहेत ते. थोडंसं मी तेल टाकत आहे, तुम्ही तेलाऐवजी तूपसुद्धा वापरू शकता. दोन्ही पण साईडनी छान असं खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. चविष्ट असे पराठे घरी तयार झालेले आहेत आपले. बाहेर जाऊन खाण्याची अजिबात गरज नाही आहे. घरीच बनवा, पौष्टिक, चविष्ट आणि स्वच्छ, आणि नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पराठा छान असा भाजलेला आहे. गरमागरम पराठा लोणचं, दही किंवा चटणीबरोबर सर्व करू शकता. आवडत असेल तर सॉससुद्धा घेऊ शकता. छान असं दही आणि चटणीबरोबर मी हे सर्व करत आहे. गोबीची फिलिंग जी आहे ती पूर्ण पराठ्याने पसरलेली आहे. अजिबात असं नाही की कुठे पसरली कुठे नाही, असं नाही आहे. छान सर्व साईडनी पसरलेली आहे, तुम्ही बघू शकता. एक वेळेस या पद्धतीने नक्की करून बघा.